ठाणे जिल्ह्याकडे जाणार आहोत. तिकडे ambernath नगरपालिकेमध्ये कोण नगराध्यक्ष होणार आणि कुणाची सत्ता येणार आहे पाहूया.
बघा, ambernathची निवडणूक खूप महत्त्वाची होती, कारण गेल्या काही दिवसांपासून ambernathमधलं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण, ते खूप तापलं होतं. बघा ambernathमध्ये काय चित्र असणार आहे, कुणाची सत्ता असणार आहे, तर भाजपच्या तेजश्री करंजुळे या संभाव्य नगराध्यक्ष म्हणून त्या असतील असा अंदाज आहे. ambernathमधले वातावरण, राजकीय वातावरण खूपच तापलेलं होतं आणि तेजश्री करंजुळे या संभाव्य नगराध्यक्ष असतील असा अंदाज आहे. आता किती नगरसेवक त्यांचे निवडून येतील असा अंदाज आहे. बघा, भाजपचे बहुसंख्य नगरसेवक निवडून येतील आणि भाजपची ambernathमध्ये संभाव्य सत्ता असेल असा अंदाज आहे.
नक्कीच. आणि याबाबत आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी काय अंदाज व्यक्त केलेला आहे पाहूयात.
ambernath नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आज पार पडली. 28 प्रभागांमधून जवळपास 59 नगरसेवक ambernathमधून निवडून दिले जाणार आहेत. या ठिकाणी पहिल्यांदाच सर्वपक्षीय निवडणूक पाहायला मिळाली, त्यामुळे ही निवडणूक अत्यंत रंगतदार झालेली आहे. नगराध्यक्ष पदासाठी 5 पक्षांच्या 5 प्रमुख महिला या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी शिवसेनेचं पारडं जड होतं, मात्र ही निवडणूक जशी लांबणीवर गेली त्याचा फायदा कुठे ना कुठेतरी भाजपनं घेण्याचा प्रयत्न केलाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना आणि भाजप यांच्यात जरी चुरस असली तरी सुद्धा काँग्रेसनंही आपण कुठेही कमी नाही हे दाखवून दिलेलं आहे. कारण मुळात ambernath जो आहे, ambernathचा परिसर हा बहुभाषिक परिसर आहे, कामगारांची नगरी म्हणून ambernathची ओळख आहे. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा या मताधिक्याचा, लोकांच्या जनतेचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी शिवसेना, भाजप आणि काँग्रेसमध्ये खरी चुरस पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 2 सभा या ठिकाणी झालेल्या आहेत, तर देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा या ठिकाणी सभा झालेली आहे. जोरदार चुरस ambernathमध्ये पाहायला मिळाली असली तरी कुठे ना कुठे किंचितसं पारडं भाजपचं जड असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामन सिद्धेश हरवडेसह Mayuresh Kadav, Saam TV news, Ambernath.